जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर F M C. Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
सोळा पावणे सतराशे दाजी, दाजी. पावणे सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे, सतराशे माल सारखा आहे, बदल नाही. सतराशे रुपये, सतराशे, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये, छत्तीस रुपयाला दोन किलो. बाराशे, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा तीन ठिकाणी, पावणे सतरा, सव्वा सतरा दोन ठिकाणी, सव्वा सतरा दोन ठिकाणी, सव्वा सतरा, सव्वा सतरा, तेराशे रुपये, तेरा पन्नास, तेरा चौदाशे, सोळा रुपये, दोन, सोळाशे रुपये, सव्वा तीन ठिकाणी, साडे एक ठिकाणी, पावणे सतराशे रुपये. सतराशे किती कर रे? बोला.
प्रवीण अर्ध करे.
बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपये, पंधरा रुपये, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतराशे रुपये, साडे सतरा, पावणे अठरा रुपये, अठराशे रुपये. अरे बापरे बऱ्या, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये, एक दोन, छत्तीस रुपयाला दोन किलो. सव्वा चौदा रुपये, साडे चौदा, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, एक सव्वा सोळा रुपये, साडे सोळा रुपये, साडे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये तिथे, सोळाशे, सव्वा सोळा रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळा रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतरा रुपये, सव्वा साडे सतरा रुपये, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठरा रुपये, साडे अठराशे रुपये, साडे एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, अडतीस रुपयाला दोन किलो. तेराशे रुपये, तेराशे, चौदाशे रुपये, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतराशे, साडे सतराशे, पावणे अठराशे, अठराशे, अठराशे झाले आधी, सव्वा अठराशे, साडे अठराशे, पावणे एकोणीसशे, एकोणीसशे, सव्वा एकोणीसशे, साडे एकोणीस, पंच्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये, पंचवीस कमी दोन हजार, एक चौदाशे रुपये, सव्वा साडे साडे चौदाशे रुपये, साडे चौदा, सोळा रुपये, सोळा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधरा रुपये, पावणे सोळाशे, सोळाशे रुपये, सव्वा सोळा रुपये, साडे सोळा रुपये, साडे सोळाशे रुपये, पंधराशे, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधराशे, सव्वा पंधराशे, साडे पंधरा दोन ठिकाणी, पावणे सोळाशे, सोळा, सव्वा सोळा, सव्वा सो साडे सोळाशे रुपये, पावणे सतराशे रुपये, सतरा, सव्वा सतरा रुपये, सव्वा सतरा रुपये, सव्वा सतराशे रुपये रुपये, पावणे अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळाशे, सोळाशे रुपये, सव्वा सोळा रुपये, साडे सोळा रुपये, पावणे सतरा रुपये, सतरा रुपये, सव्वा सतरा रुपये, साडे सतरा रुपये, साडे सतराशे रुपये, पावणे अठरा, अठरा, सव्वा, साडे साडे अठराशे रुपये, पावणे एकोणीस.
साडे मांडा सव्वा अठरा एकोणीस.